आपण सर्वांनी ऐकलंय की कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णू कल्की अवतार घेऊन या युगाचा अंत करतील. हेही माहीत असेल की त्यांना साथ देण्यासाठी सप्तचिरंजीवी उपस्थित राहतील. पण तुम्हाला माहीत आहे का, त्या काळात Ganpati बाप्पा ही एका वेगळ्या भीषम अवतारात प्रकट होतील. हा अवतार आहे धूम्रकेतू. गणेश पुराण आणि मुद्गल पुराणात याचं वर्णन आढळतं. या अवतारात Ganpati चं स्वरूप एकदम भयंकर असेल. त्यांच्या हातात खडक असेल, ते निळ्या घोड्यावर स्वार होतील. शरीर धुऱ्यासारख्या रंगाचं असेल, म्हणूनच त्यांना धूम्र केतू आणि धूम्रवनी या नावाने ओळखलं जाईल. त्यांच्या अंगातून निळ्या अग्नीच्या ज्वाला निघत असतील. साधारण आपण पाहतो ते Ganpati चं शांत आणि मंगलमूर्ती असतात. या अवतारात मात्र ते अत्यंत क्रोधी स्वरूप धारण करतील. त्यांना गरज भागली तर ते स्वतः सेना आणि अमोघ अस्त्रशस्त्र प्रकट करतील. या धूम्रकेतू अवताराचा उद्देश असेल अभिमानासुराचा वध. अभिमानासूर म्हणजे मानवी मनातील अहंकार आणि आसक्तीचे प्रतीक. जेव्हा हा अहंकार शिगेला पोहोचेल तेव्हा बाप्पा स्वतः त्यांचा नाश करतील. कलियुग संपून सत्ययुग सुरू झाल्यावर Ganpati पुन्हा ऋषींना वेदाचं ज्ञान देतील आणि आपल्या परमधामात परततील. या अवतारातून बाप्पा आपल्याला एक मोठा धडा देतात. अहंकार आणि मोह या गुणांनी मनुष्याचा नाश होतो. म्हणूनच आतापासूनच त्यांच्यापासून सावध राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.